हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि काल व्हिडिओ नाही शूट केला कारण अंशिकाबाई गेलेली बाहेर. आता जाऊन द्या कालचं कारण, तुम्हाला दरवेळेस कारण सांगायला बरं नाही वाटत. अंशिकाबाई गेलेली बाहेर. मी घरात एकदम शांत शांत वातावरण आहे. गणपती बाप्पा देवांश काहीच ठेवत नाही तिथं, तर त्यामुळे आम्ही काहीच ठेवलं नाही तिथं जास्त, नुसतं वडून वडून नेतोय. ते दोघं पण गेलेले बाहेर त्यांच्या आजीसोबत, किंवा घरी मी एकटीच आहे आता. एकदम बोर होतं घरात एकटी असले का. चला, माझी स्वयंपाकाची तयारी संध्याकाळची. आज खूप लेट झालं व्हिडिओ करायला पण. आता सगळ्यांच्या घरी महालक्ष्मी येणार तर सगळ्यां म्हणजे असं हे आसन एकदम तयारी तयारी चालू असन, वातावरण एकदम छान. आमच्या घरी नाही आहे फ्रेंड्स महालक्ष्म्या, याचं कारण तुम्हाला आई सांगतील का का बरं नाही आहे ते, मला पण नाही माहिती का नाही आहे. आज आपण विचारून घेऊ त्यांना का नाही तर. विचारलं तर तुम्हाला शेती आहे का म्हणून, आम्हाला शेती आहे पण इथं नाही सांगन तुम्हाला. का मी इथंच घराजवळच थोडंसं वाफे करून त्यामध्ये भाजीपाला लावला होता. या का शेपूची भाजी, कोथिंबीर अगं इथं लावला होता. हे दिसत असेल तुम्हाला पाणी सोडलेलं आता. टमाटे, मिरच्या, म्हणजे टाईमपास म्हणून थोडंसं इथेच लावलं होतं. आत्ता मी त्याचं हे केलं म्हणून त्यात माती वगैरे हे करायची आहे, वाफे परत करायची, कारण पावसामुळं पूर्ण हे झाले, ते खड्डे पडले कुठं कुठं. तर असा थोड्याशा ह्याच्यात भाजीपाला काढायचा टाईमपास म्हणून काहीतरी. कांदे विकत आणलेले ते नाही मुलं झोपल्यावर फ्रेंड्स, त्यामुळं असं काहीतरी उद्योग, रिकामा उद्योग. अंशिकाचे पप्पा म्हणतात मला रिकामा उद्योग करते, तसा रिकामा उद्योग करते मी बसल्या बसल्या. पण काय करणार, करमत नाही घरी दिवसभर बसून बसून. सकाळी काम आवरतं, दिवसभर बसायचं, त्यामुळं म्हणलं मग काहीतरी करायला. तर त्यामुळे ते मिरच्या त्याला मिरच्याचे झाड अजून रोप अजून छोटे छोटे रोप म्हणजे मी झाड तयार केले त्याचे बी टाकून, टमाट्याचे, मिरच्याचे, आणि ते नंतर तिथं लावले, असं केलं आहे. ते अजून त्याला म्हणजे येतील ना आता मिरच्या. मिरच्या आल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेन. मला आवडतं असं छोटे छोटे हे करायला. तर चला आपण आईला विचारूया का आपल्याला महालक्ष्म्या का नाही आहे. खाली उतरता येतं का? येतं? चॉकलेट गाई नड येते.
उतर हळूच उतर ईशान, जा दिदे, नको फाडू ग दिदे. चला तर आई बसलेले इकडं, आपण आईला विचारू. आपल्या इथं महालक्ष्मी काऊन नाही बसत आई?
महालक्ष्मी पिढ्यान पार बसवत असते तर आपल्या इथं बसवलेच नाही. गणपती पण नव्हते बसवत.
हा.
मग अक्षय झाल्यापासून गणपती बसवायचे.
हा का? पहिल्यापासूनच बसत नाही, कोणीच नाही बसत का?
कोणीच नाही बसवत.
हा चाल, पिढ्या आणि पिढ्या आमच्या इथं बसवतच नाही महालक्ष्मी, त्यामुळे आमच्या इथं नाही आहे. आणि हे बघा, ही एक महालक्ष्मी आहे आमच्या घरी. आहे का नाही? लक्ष्मीच आहे ना तू आमची? हा हा. काय खातीये? आ इतकं? अगं उठ उठ उठ, दादा मारून, उठ उठ लवकर. का रे बदमाश? हा का? हे बघा कसा मारतो तिला. काय तुझं झिट्टू दाखव ग, दाखव. छान छान. आज एकच घातला तू का बरं? हम्म बघ ना ते देवा, बघ ना देवा, काय करायला तू? आ काऊन मारायला? नाही मारू, आपली दीदी नाही का? दीदी नाही? ओय <laughs> बसवत होता आईच्या पायावर. लयच आगाव झाला देवांश तू, हा लय मारायला लागला. त्या का आजीने घेतलं त्याच्याकडे. कुठं चालला रे? पडला ना ते, तोंडाला किती लागलं. जातो पळत कुठं पण. बाबा माझे जित्तू बघा, बघा इथं जित्तू. अगं तुम्ही ते देवाला बसू द्या ग दहा दिवस सुखानं. आ हा काय? हा कशाला वैताग देते तिथं पोळण. ए देवांश गेला, देवांश देवा उचकायला. हम्म ते जय बाप्पाचं पुस्तक असं टाकतात का पुस्तक? हम्म कोणी केलंय काम?
ते टीव्हीच्या मागं बसून ठेवलं.
हम्म ते हरवलं तर बाबा रागवतील.
मुतला का काय?
अगं तुम्ही ते लाईटी बंद होईन बर का अंशिका. अंशिकानं लय वैताग आणलाय त्या लाईटींचा. सगळ्या बंद करून टाकणार मी आता, तिकडूनच बंद करते थांब. अंशिका जाते न ग लाईट, नको हे करू. आहा आहा, होय होय, हा, वाजवा घंटी वाजवा. बस बस. लाईट चालू करते का तू? काऊन बंद करू राहिली का सगळ्या लाईटी? छोट्या लाईट लावते, मोठ्या बंद करते. जा बाहेर वाजवायला. हे बघा फ्रेंड्स, असंच आहे, सगळे देव खाली काढून घेतोय हा. काऊन देव काढतो बाबा तू? राहू दे ना त्याला.
काय?
काय रे दादू ते? हा हा हंबाई हंबा आहे, हंबा पण समजायला लागले आम्हाला. जय जय बाप्पाला गाय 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 करू घाल ह्या जय बाप्पाला गाय गाय कर. हे बघा, हे असं खेळत होता त्या दिवशी. हे बघा, नको देवा, सगळे देवा काढतो तू. आज तरी इथली इथं खेळतोय फ्रेंड्स, नाहीतर रोज तो सगळे देव बाहेर घेऊन जातो. नको नको, बाबा रागवतील, बाबा रागवतील. ठेवून द्या. जय बाप्पाला निन्नी गाय आली, ठेवून द्या, ठेवून द्या इथं. आम्हाला पण निन्नी गाय आली. हा, आम्ही अन्नपूर्णा अक्षरशः खाली मांडली आहे, कारण देवांश त्याच्यातले तांदूळ घेऊन सगळे त्याच त्याच्यावरच असं टाकायचं सगळ्या देवांवर. अक्षदा टाकताना पाहिला होता त्यांना, पायावर पडले ना बोटच तुटतील. हो इकडं. अंशु, आता तू गेली का? ए गंदी गंदी, छी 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 म्हण तिला, म्हण छी छी. तसं करू नाही, नको अंशिका, तोंड येत असतं त्यानं. उठ. तू आरती कशी करते मला सांग बरं. घंटी वाजवती ना? एक गाणं म्हण बरं तू. ब- तुला बाबा आवाज देतात, बाबा बाबा आवाज देते बघ. चॉकलेट आणलं बाबांनी, जाय. तुटलं ना ते देवांश तोडतो ना. हे बघा, काही ना काहीतरी उद्योग करायला, सतत उद्योग करायला पाहिजे आम्हाला. आणि हे सगळा मागचा पसारा यांनी पुढं आणलाय. लागला ना बोटाला? कशाला बोट घातलं त्याच्यात? कुठं लागलं? बाऊ कुठं झाला? हे बघा, बाऊ कुठं झाला देवा? कुठं झाला बाऊ? दाखव मला, बाऊ कुठं झाला दाखव. आहा, काड्याची पेटी सापडली का आता? पण बाबा कुठं गेले बघ, बाबा जा. सगळं हे पसारा दिसतोय का तुम्हाला? हे देवांशनं अंशिकानं केलेलं आहे. मी एकदम स्वच्छ घर केलं होतं पूर्ण, आत्ताच आवरलं होतं. मागचा पसारा पुढं आणून ठेवतात, पुढचा पसारा मागं. एक पण वस्तू सापडत नाही आमची जागेवर. आणि सापडले नाही का अंशिकाचे पप्पा आणि बाबा चिडचिड करतात, मग काहीच सापडत नाही म्हणून. आणि हे हे असं चालू राहतं दिवसभर, मस्त पसारा इकडं तिकडं इकडं. कधी कधी तर देव पण पाठीमागं सापडतात फ्रेंड्स. इतका वैताग आहे आम्हाला. बावळट आहे का ग तू? हं? आम्ही चाललो, जाऊन दे, तू राह इथं. चल देवा, चल आपण जाऊ देवा भूर, चल देवा भूर जाऊ आपण. देवा चल, कुठं जायचं? चप्पल आण ना तुझी, चप्पल, चप्पल आण तुझी, चप्पल आण तुझी. हे बघा, बरोबर. ही इथं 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 ही ही तुझी चप्पल इथं आहे.
ते बघा, त्याची चप्पल घेऊन येईन बरोबर. ओय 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 ओय, मारू नको त्याला. बरोबर त्याची चप्पल घेतो. आणि ही काय म्हणते, माझी चप्पल आहे ती. ही लय आगाव आहे आमची. ते तोंड बघ, तुझं तोंड दाखव वर बघ. काय केलं तू? किती बावळट आहे ग. हिला कॅल्शियम नाही आहे फ्रेंड्स, ही असंच करती वेडी मुलगी. चला तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय उभी राहा. मी नक्कीच प्रयत्न करेन का रोज काहीतरी नवीन व्हिडिओ टाकण्याचा. तुम्ही पण बोर होत असता रोज काय मुलांना बघून रोज रोज, त्यामुळं आता इथून पुढे मी प्रयत्न करा. आणि आम्हाला पण म्हणजे मला पण असं वाटतं, माझ्या पण माहेरी महालक्ष्मी आहे. हो ठीक आहे, घरात जा. महालक्ष्मी आहे, मी इथं नाही आहे. मला पण वाटतं का असावं, काय नाही करत असावं म्हणून, पण इथं नाही आहे. त्याला पण असं आई म्हणतात का पहिले पिढ्यान पिढ्या घरात जा, किडा येतो घरात जा, पिढ्यान पिढ्या नाही बसवत म्हणून. चला काहीतरी असून त्यामागं पण कारण. गणपती पण बसवत नव्हते म्हणे, पण अंशिकाचे पप्पा झाल्यापासून बसवतात. हे बघा, म्हणलं चप्पल घालून ये बघा, चप्पल घालून आला त्याच्या आजीकडून. ते बूट तुला येत नाही आता, छोटे झाले ते, लहानपणीचे बूट. चला तर एवढाच होता व्हिडिओ.